नमस्कार, Juily's Kitchen तुमचे स्वागत आहे. मस्तपैकी थंडी पडली आहे आणि हिवाळा स्पेशल भाज्या पण मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे. हिवाळा आला की आपल्या शरीराला गरज असते ती म्हणजे उष्ण पदार्थांची. म्हणूनच मी आज झटपट आणि पौष्टिक अशी बाजरीच्या खिचडीची रेसिपी दाखवणार आहे. ही खिचडी मी माझ्या पद्धतीने दाखवणार आहे. राजस्थानमध्ये या खिचडीला Khichda असे देखील म्हणतात. चला तर मग आता आपण साहित्य आणि कृती बघूयात. बाजरीच्या खिचडीला लागणारं साहित्य आहे बाजरी, जी मी रात्री भिजवून ठेवली आहे, म्हणजे रात्रभर भिजवून ठेवली आहे, साधारण एक सात ते आठ तास. इथे मी घेतली आहे मुगाची डाळ, ती मी एक ते दीड तास छान भिजवून घेतली आहे. तिला रात्रभर भिजवण्याची गरज नाहीये. आवश्यकतेनुसार पाणी. खिचडीला लागण्यासाठीच्या ज्या मी भाज्या घेतल्या त्या सांगते. कांदा आहे जो मी बारीक चिरून घेतलाय. टोमॅटो आहे, एक टोमॅटो आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टोमॅटो कमी जास्त करू शकता, तोही मी बारीक चिरून घेतलाय. इथे फ्रेश मटार घेतलेत मी, तुम्ही ह्याच्या जागी फ्रोझन मटारचा देखील वापर करू शकता. नंतर कांदा, सॉरी गाजर हे क्यूबमध्ये छान मी कट करून घेतलंय, छोट्या क्यूब्समध्ये. त्यानंतर आपण फोडणीत कुठलं कुठलं साहित्य घालणार आहोत, म्हणजे तडक्यात कुठलं कुठलं साहित्य घालणार आहोत ते सांगते मी. सगळ्यात आधी तेल, हळद, मीठ, हिंग, धने जिरा पावडर, जिरं, बारीक कट केलेली मिरची, याच्या जागी तुम्ही रेड चिली पावडर म्हणजे तिखट देखील घालू शकता, आणि कोथिंबीर. आता आपण कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी कुकरमध्ये बाजरी आणि मुगाची डाळ शिजवून घेणार आहे. बाजरी ही मी एक वाटी घेतलेली आहे. एक वाटी बाजरीला अर्धी वाटी मूग डाळ, किंवा तुम्ही जी डाळ घ्याल, तुरीची घ्या, मसुराची घ्या, मुगाची घ्या, सालासकट मुगाची घ्या, ती सगळी अर्धी वाटी घ्यायची. साधारण हे असं प्रमाण आहे एक वाटीचं. आता मी बाजरी ही कुकरमध्ये घालून घेते सगळी. इथे मी बाजरी कुकरमध्ये घालून घेतली आहे. आता मी मुगाची डाळ घालणार आहे. डाळ ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला कुठलीच डाळ घालायची नसेल आणि फक्त बाजरीचीच जर का करायची असेल खिचडी तर तुम्ही तसंही करू शकता. आणि आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे. बाजरीच्या खिचडीत डाळ घातल्यामुळे एक त्याला एक साधारण छान चव येते. ह्याचं प्रमाण एक असं आहे, आता मी पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण असं आहे की डाळीच्या तिप्पट ते चौपट पाणी घालायचं.
आणि हे मी छान मिक्स करून घेणार आहे पाणी. पाणी घातल्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे हळद पाव टीस्पून आणि चवीपुरतं मीठ आणि हे पण एक छान मिक्स करून घेणार आहे, मीठ आणि हळद. आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून मी एक साधारण चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या बाजरीच्या क्वांटिटीनुसार ठरवा शिट्ट्या किती घ्यायच्या. एक वाटी आहे म्हणून मी चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे.
आता आपण ॲक्च्युअल खिचडी बनवण्याच्या कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी मी इथे घेतली लोखंडाची कढई. तुम्ही कुठलीही कढई घेऊ शकता तुमच्या रोजच्या यूजमधली. इथे मी घातलंय तेल. तुम्हाला जर का वरून तडका द्यायचा असेल तरी सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता मी तेल गरम होण्याची वाट बघणार आहे. तेल गरम झालंय आपलं. आता मी चवीनुसार जिरं घालणार आहे. जिरं छान तडतडल्यानंतर मी याच्यात बारीक चिरलेली आपली मिरची घालणार आहे. थोडीशी मी एकदम कोथिंबीर घातली याच्यात, त्याने टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर मी याच्यात हळद घालणार आहे. त्यानंतर मी आपल्या एक एक ज्या आपण भाज्या घेतल्यात त्या घालणार आहे. फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. कांदा या तुम्ही चवीनुसार आवडीनुसार तुमच्या भाज्या कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर गाजर आणि मटार घालणार आहे आणि हे छान मिक्स करून घेणार आहे. आपल्या भाज्या पटकन शिजाव्यात म्हणून मी थोडंसं ह्याच्यात मीठ घालणार आहे. नंतर तुम्ही मीठ घालताना काळजीपूर्वक घाला, कारण ऑलरेडी आपण आपली बाजरी शिजताना पण मीठ घातलंय आणि आता भाज्या शिजवण्यासाठी पण मीठ घातलंय. आता मी हे छान मिक्स करून घेणार आहे आणि चार ते पाच मिनिटं याच्यावर झाकण ठेवणार आहे. आपल्याला या भाज्या पूर्ण शिजवायच्या नाहीयेत, आपल्याला या भाज्या थोड्या अर्ध्या कच्च्या ठेवायच्या आहेत. भाज्या जळू नयेत म्हणून मी याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे.
चार ते पाच मिनिटं झाली आहे. आता मी ह्याच्यात टोमॅटो घालणार आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर आता मी काही मसाले घालणार आहे ह्याच्यात. सगळ्यात आधी मी ह्याच्यात घालणार आहे बिर्याणी मसाला. तुम्ही बिर्याणी मसाल्याच्या जागी गरम मसाला देखील घालू शकता. त्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे धने पावडर. धने पावडर ऑप्शनल आहे, गरम मसाला घातला तर धने पावडर घालू नका. त्याच्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे हिंग. हिंगाने एक छान चव येते. आणि आता मी हे छान पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे आणि पुन्हा झाकण ठेवणार आहे कढईवर आणि टोमॅटोला थोडंसं शिजवून घेणार आहे मी तीन ते चार मिनिटं साधारण. इथे आपल्या भाज्या ज्या आहेत त्या शिजल्यात, तुम्ही बघू शकता. आपल्याला त्या पूर्ण शिजवायच्या नाहीयेत. आता मी ह्याच्यात आपण जी बाजरी आणि मूग मगाशी शिजायला ठेवले होते, म्हणजे शिट्ट्या केल्या होत्या, तर ते आता मी घालणार आहे ह्याच्यात. आता ही खिचडी आहे ती मी छान मिक्स करून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपण जी पहिले फोडणी केली त्याच्यात तुम्ही लसूण पण घालू शकता. मी काही ह्याच्यात लसूण घातलेला नाहीये, ऑप्शनल आहे, आलं लसूण पेस्ट किंवा नुसतं लसूण. त्याच्यानंतर मी ह्याच्यात घालणार आहे कोथिंबीर खूप आणि मिक्स करून घेणार आहे छानपैकी. आणि तुम्हाला जर का वाटत असेल की अजून खिचडी आपली पातळ असावी तर तुम्ही ह्याच्यात गरम पाणीच घाला, गार पाणी घालू नका. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी आत्ता देखील घालू शकता, फक्त गरम पाणीच घालायचं, म्हणजे जे खिचडीचं जे टेम्परेचर आहे ते मेंटेन राहतं आणि त्याच्यामुळे पटकन खिचडी जी आहे त्या पाण्यात मिक्स होण्यास मदत होते. आता आपण हे छान उकळी येईपर्यंत वाट बघू आणि त्याच्यानंतर तडका तयार करणार आहे मी. तो तडका कसा तयार करणार आहे हे देखील दाखवेन तुम्हाला. इथे हळूहळू उकळी यायला लागली आहे खिचडीला. बरं, ही खिचडी जी मेन आहे ती राजस्थानची फेमस आहे, तिथे तिला Khichda म्हणतात आणि त्यांची रेसिपी पण थोडी वेगळी आहे. ही ऑथेंटिक रेसिपी नाहीये, ही मी एक मला सोयीस्कर अशी रेसिपी तयार करते, म्हणजे झटपट होणारी अशी.
इथे तुम्ही बघू शकत असाल आपली खिचडीला छान अशी उकळी फुटलेली आहे किंवा उकळी येते आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि तडक्याची तयारी करणार आहे. जर का तुम्हाला तडका द्यायचा नसेल तर इथे तुमची खिचडी रेडी आहे. सगळ्यात आधी मी तडक्यासाठी लागणारं तेल घेतलंय आणि ते छान गरम करून घेणार आहे. इथे मी लोखंडाची कढई वापरली खिचडी करण्यासाठी आणि तडका देण्यासाठी पण माझा जो तडका पॅन आहे तो पण मी लोखंडाचा वापरलाय. हा माझा तडका पॅन इंडस व्हॅलीचा आहे. इथे आपलं तेल तापलेलं आहे. आता मी बंद करणार आहे गॅस आणि याच्यात तापलेल्या तेलात मी सगळ्यात आधी घालणार आहे ते म्हणजे हिंग. आता मी हिंग टाकलंय यात. आणि आता ऑप्शन आहे तुमच्याकडे दोन, एक तर तुम्ही सुकी लाल मिरची घालू शकता किंवा आपलं रेड चिली पावडर घालू शकता. मी हे छान असं मिक्स करून घेणार आहे आणि आता छान असा तडका देणार आहे याला. तुम्ही पण आवाज ऐकला असेल कसा चूर छान आवाज आलेला आहे. इथे रेडी आहे आपली बाजरीची खिचडी. मी आता याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते.
इथे रेडी आहे आपली बाजरीची खिचडी. जशी ही खिचडी गार होईल तसं तसं ह्यातलं पाणी जे आहे ते आटत जाईल. तसेच आजची तुम्हाला बाजरीची झटपट अशी खिचडी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट रेसिपीला भेटूया. Thank you.